नमस्कार. जर हॉटेलची चव घरी चाखायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हा खास तुमच्या उपयोगाचा आहे. खूप सोपी अशी रेसिपी मी दाखवलेली आहे, मस्त चवीची. सेम जसं आपण हॉटेलमध्ये पनीर कोरमा खातो तीच पद्धत मी इथे दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता साहित्य काय ते पाहून घेऊया. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. माझ्याकडे छोटे कांदे होते त्याच्यामुळे मी तीन कांद्यांचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर तुम्ही दोन कांद्यांचाही इथे वापर करू शकता. आता त्याची साल काढून घेतलेली आहे आणि एकदम पातळ असे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. एकदम जेवढे तुम्हाला पातळ कापता येईल तेवढा हा कांदा आपल्याला पातळ चिरून घ्यायचा आहे. पातळ ह्यासाठी चिरायचा आहे की आपण हा कांदा तळून घेणार आहोत. तळून एकदम आपल्याला तो कुरकुरीत करून घ्यायचा आहे. जर एकदम तुम्ही पातळ कापलात तर तो पटकन कमी वेळेमध्ये कुरकुरीत होईल. जर जाडसर असेल तर तो भाजायलाही वेळ लागतो आणि तो कुरकुरीत तेवढा म्हणावा असा होत नाही. म्हणून आपण अशा पद्धतीने एकदम पातळ जेवढे तुम्हाला काप करता येतील तेवढे करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सगळा आपल्याला कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आता आपला हा सर्व कांदा इथे माझा चिरून झालेला आहे. इथे पाहू शकता मस्त असे बारीक बारीक काप झालेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला एकदम बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि चार चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मध्यम करून घेऊया. तेल आपले चांगले तापलेले आहे. त्याच्यामध्ये आपण चिरलेला जो कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि तेलावर आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. त्याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो निघून गेला पाहिजे आणि मस्त कुरकुरीत असा हा कांदा झाला पाहिजे. इथे पाहू शकता मस्त आपला हा कांदा चांगला फ्राय झालेला आहे. अशा पद्धतीने याचा टेक्स्चर कलर आला पाहिजे. तोपर्यंत आपण कांदा काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी इथे पनीरचे असे त्रिकोणी काप करून घेतलेले आहेत. हे दिसायला सुंदर दिसतं म्हणून मी अशा पद्धतीने कापलेले आहेत. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. आणि हे आपण तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपल्याला पनीर चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने फ्राय करून घेतल्यावर जे पनीर कोरमाचं चव असते ती दुपटीने वाढते, म्हणून अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही पलटून आपण चांगलं पनीर फ्राय करून घेऊया.
खूप सुंदर रेसिपी आहे. आपण हॉटेलमध्ये जर ही खायला गेलो तर खूप महागडी डिश असते आणि घरच्या घरी आपण ही अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये आपल्या घरातले लोक पोट भरून खातील एवढी भन्नाट अशी ही पनीर कोरमा बनतो. आता हे दोन्ही बाजूने चांगले गोल्डन स्पॉट याला आलेले आहे, इथे पाहू शकता. आता हा आपण पनीर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पुढची कृती पाहूया. जो आपण कांदा फ्राय करून घेतलेला आहे तो मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि त्याचमध्ये मी इथे दोन चमचे दोन मोठे चमचे दही घेतलेले आहे. फ्रेश दह्याचा वापर करायचा आहे, जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये. आणि पाच ते सहा बदाम घालायचे आहेत आणि पाच ते सहा काजू घालायचे. तुम्ही बदाम स्किप केले तरी चालेल, पण बदामाने एकदम रिचनेस अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे मी बदामाचा वापर केलेला आहे. आता ही आपली स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. मसाल्यांमध्ये इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे किंवा किचन किंग मसाला घेऊ शकता आणि काही मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे आणि खडे मसाले आधी घालून घ्यायचे. खड्या मसाल्यामध्ये मी लवंग, चार लवंग, चार काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा आणि एक वेल वेल वेलचीची तुकडा घेतलेला आहे. तो चांगला भाजला की त्याच्यामध्ये जे आपले मसाले आहेत ते चांगले एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मसाले परतल्यामुळे तेलाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि ग्रेव्हीला छान कलरही येतो आणि मसाल्यांचा कच्चेपणा अजिबात जाणवत नाही. इथे पाहू शकता मसाले आपले छान भाजलेले आहेत. इथे मी एक मोठा टोमॅटो ची पेस्ट करून घेतलेली आहे, चांगली प्युरी करून घ्यायची आहे आणि तो पण तेलामध्ये आपण दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया. मोठा टोमॅटोचा वापर करायचा आहे आपल्याला. आता इथे पाहू शकता तेल सेपरेट झालेलं आहे, मस्त आपले मसाले आणि टोमॅटो भाजलेले आहे. आता आपण जी पेस्ट केली होती कांदा, दही, काजू बदामची ती घालून घेऊया आणि तीही एक मिनिट सर्व छान मिक्स करून घेऊया. ही प्रोसिजर करताना गॅस आपल्याला मीडियम टू लोवरच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाहीये. मीडियम टू लो गॅस करूनच आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि तीही छान मिक्स करून घेऊया.
आता हे सर्व छान मिक्स झालेलं आहे. मस्त कलर आलेला आहे, सुगंधही खूप सुंदर येत आहे. आता हे झाकून आपण मसाले चांगले दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. इथे पाहू शकता सुंदर तेल कलर आलेला आहे, तेलही छान सेपरेट झालेलं आहे, मस्त खमंग असा वास सुटलेला आहे. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, तेही छान आता मिक्स करून घेऊया. आता हेही छान मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये वरून आपण थोडीशी कसुरी मेथी इथे मी भाजून बारीक करून घेतलेली होती, ती घालायची आहे. आणि थोडीशी इथे मी अमूल फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर अमूल फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरामध्ये जी दुधावरची साय असते ती घ्यायची आणि ती छान फेटून घ्यायची आणि त्याचाही तुम्ही इथे वापर करू शकता. आता हे छान परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्याही बनवू शकता. आता याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. ही डिश आहे ही जास्त पातळ नसते, थोडीशी घट्टसरच असते, म्हणून पाणी थोडंसं कमीच वापरायचं आहे. एक आपली वाटी असते त्या वाटीचं प्रमाण घेऊन पाणी घालायचं आहे आणि जे आपण पनीर फ्राय करून घेतले होते ते घालून घेऊया. तुम्ही पाहिजे तर पनीर लांब किंवा स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊ शकता, पण हे दिसायला खूप सुंदर दिसतं, अट्रॅक्टिव्ह दिसतं. आता वरून थोडीशी अजून कसुरी मेथी घालूया आणि झाकून चार मिनिटं याला चांगला शिजवून देऊया. मस्त असा आपला पनीर कुर्मा रेडी झालेला आहे. किती सुंदर कलर आलेला आहे, सुगंधही तेवढाच भन्नाट येत आहे. तर आता ही आपली डिश खाण्यासाठी तयार आहे. वरून भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि ही सर्व करूया. मस्त असा पनीर कुर्मा. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching.